आज ना आज याचा बंदोबस्तच करते मी. हा पळून पळून कुठं पळणार आणि किती दिवस पळणार आहे? हं, मोबाईल बंद बंद करून ठेवला. जाऊन जाऊन कुठं जाणार आहे? एक दिवस मोबाईल बंद केला आणि संडासात बसेल. अरे लोकांचे पैसे बुडवायसाठी कुणी संडासात जाऊन बसेल का? हं? एवढा संडास छाप झाला काय? गंगाराम, हो गंगाराम. बर, गोठ्याकडे जाऊन पाहते. पायाचा सुद्धा आवाज येऊन देणार नाही मी बी. धरीलच मी त्याला.
गाय तर मस्तपैकी बसल्यात. हा आता थोड्या वेळाने उठल्या ना यांना पाणी बिणी पाजतो. म्हणलं आता चारा तर आहे, काही टेन्शन नाही. आता ह्यांची उठापर्यंत वाट बघायला लागेल. कसं आहे, मुख्य जनावरांची काळजी घेणं गरजेचे. आपण पण इथं मस्तपैकी आता बसतो सावलीला. ह्याला मका थोडा कापायला पाहिजे होता, मरू दे, चार पाच वाजता कापतो. यांना कुट्टी करून ठेवायला लागला आज. संध्या परत कुट्टी झाली की दुधाचं काम आहेच, एक ना एक आहेच आपल्या माग दिवसभर. आत्ता कुठं थोडासा वेळ बा भेटला तर बसून घ्यावा.
कुठं लपणार आहे लपून लपून?
कुठं लपलोय मी?
तुला संडास कमी पडत सुटले, तुला मका कमी पडत सुटली. उगाच मका वाढेल होती म्हणून तुम्हाला दिसला नाही.
मग मी कशाला जाऊ मक्यात?
हं?
मक्यात कशाला जाऊ मी?
म्हणजे
हां मक्यात जायचं आहे पण चार पाच वाजता मका कापायचा आहे.
पैशा बेन तोंड लपू राहिला का? किती दिवस तोंड लपवायचंय असं?
मग कोण लपवतोय तोंड?
मग मग पैशाचं काय?
पैसे?
हं? मा पैशाचं काय बा असं?
हां
हं?
आणि मी तीन दिवस कामाला आला त्याचं काय?
हं?
त्याचं काय?
मग त्याचे वजा करून घ्यायचे ना.
हां
त्याचे वजा करून घ्यायचे. हजार रुपये रोज पकड, तीन हजार रुपये कट कर.
हां आठ दिवस चांगली माझी गाडी घेऊन फिरलं, त्याचं काय? गाडी पाहिजे तिथं फिरवली की गाडी.
हं. मग तेव्हा तुम्ही तर म्हणले होते आम्ही पैसे नाही घेणार.
हां त्याचं काय? हां मग गाडीत काय फुकटचं तेल येतं का?
मग तेव्हाच तुम्ही सोक्ष मोक्ष लावायचं होतं ना. आणि तो मा भायाचा विषय, माझा विषय आहे का तो?
कोणाला? हां
तो मा भायाचा विषय आहे ना.
पण गाडी फिरवली का नाही?
मग माझ्या भायासाठी फिरावलं ना.
हां
मा भायाचा ना आमचा थोडी काही संबंध आहे.
होय, वा वा वा, काय संबंध आहे. आणि माझा काय तो पे पेट्रोलवाला काय माझा काय पंपावाला बाप आहे का?
नाही, त्याचा आणि तुमचा नाही काही संबंध, तो नाही विषय काही.
मग
पण तुमच्यावाली गाडी फिरवली तो माझ्यावाल्या भायाचा विषय आहे. मग माय वैयक्तिक पैसे हा माझा विषय आहे.
मी तीन दिवस काम केले,
हा तीन हजार रुपये कट करून घ्या.
तीन हजार आणि ते बरं हजार रुपये रोज धरलं,
हम्म. हजार रुपये रोज धरीते. आणि हजार रुपये रोज तुला लय झाला तो, पण मग हजार धरीते. हां.
काय लय झालं?
हम्म.
उन्हातानाचं एवढं काम केलंय ती.
बरं मग पुढचं?
हा, आठ दिवस गाडी फिरवली, त्याचं काय?
झालं. हम्म. म्हणजे
गाडी काय फुकट फिरते का?
ते मला नाही बोलायचं.
त्या गाडीच्या टायरला झीज आहे.
माझा त्याच्यात काही संबंध नाही.
का बरं संबंध?
हम्म, हम्म.
संबंध का नाही?
माय पंधरा होते ना, तीन कट करून घे, बारा राहिले, बाराचं बोल. मला माहित नव्हतं तू एवढा बाराचा असशील म्हणून.
बारा नाही काय नाही. हा बारा ए, असं नाही बोलायचं बरं का.
म्हणजे मग ज्याची जळती त्यालाच कळत.
हा, चांगलं सांगते. काय जळती?
हम्म?
काय गुन्हा केलाय का मी?
गुन्हा केला का म्हणजे तुला वर टांगून देईन.
हा एक कॉलर शर्ट सोडायचा पहिला, शर्ट सोडायचा.
हा टांगूनच देईन वर. तुला काय वाटलंय?
हा पैशाचा नाही, शर्ट सोडायचा.
पैशाचं बोल. हम्म लय मग एवढं नाक वर करून बोलत होतं, मग द्यावा ना पैसे.
शर्ट धरलाय ना. हा हा दिन ना मग मला भेटल्यावर, माझ्याजवळ येतील तेव्हा दिन.
कवा तुला भेटणार नाही दहा वर्ष मग.
हा जेव्हा भेटेल तेव्हा दिन.
म्हणजे मग अरे पण तुझ्या दुखण्याला पैसे देईल ना मग.
मग पैसे नको का द्यायला? हा दिले की दुखण्याला, मी कुठं नाही का बोले.
मग त्याची थोडी धर.
हा मग हाय त्याची लाज आहे मला पण.
मग देणार आहे का नाही देणार आहे?
हा देणार आहे.
मग मला चक्रा काला मारायला लावून राहिलं तू?
कोण चक्र मारायला लावतं? मी कशाला चक्र मारायला लावलं?
मग
मी काय म्हणलं या माझ्याकडे म्हणून म्हणलंय का? हा
देऊन टाकायचे. हा मी याच्या त्याच्याजवळ ब- बदनामी केली नसती आणि पाहायला आले नसते. मी म्हणले असते माझे पैसे खरे, मोबाईल का ब्लॅकलिस्टमध्ये टाकला तर?
कोणी शर्ट सोडायचा बरं का?
तो मोबाईल का ब्लॅकलिस्टमध्ये टाकला? मला याचं उत्तर दे.
मला त्या मोबाईल मधलं कळत नाही.
मग टाकायचाच नाही ना ब्लॅकलिस्टमध्ये.
मारायचं कशाला मग?
मग ब्लॅकलिस्टमध्ये टाकायचाच नाही ना मग.
हा मारतं कशाला? पैसे देत नाही मग कुशाला हात उचलायला लागले.
म्हणजे तुला तर धरूनच मी उचलून फेकी ना, तुला काय वाटलंय?
नीट बोलायचं बरं का.
म्हणजे पैसे टाक,
हा पहिलं सांगतो, पैसे टाक म्हणजे जेव्हा येईल तेव्हा पैसे देईन मी.
ए, काय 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 करणार ते?
पैसे टाक बर का तू. तुला काय वाटलंय?
बघा बघा आहे का डोक्यात दगड घालायला लागली माझ्या.
काय का बरं? काय तुम्हाला काय उद्योग नाही येडे हो.
उद्योग नाही म्हणजे कष्टाचे देले, कष्टाचे घामाचे.
काय झालं?
तू कमा तोंडावर बसतो काय?
काय भांडायची? अरे गरीब आहे ते, जाऊ दे.
आता मला हे सांगा तुम्ही बाबूराव, मला याच्याकडून पंधरा हजार रुपये घेणे.
काय झालं? घेतलं का ना?
हम्म.
हा घेतले.
बरं.
बरं मग याने तीन दिवस मागं काम केलं, आता बारा राहिले.
हां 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 म्हणजे हजार रुपये रोजानं तीन हजार कडे झाले, मग बारा राहिले.
बरोबर? हा हा मग माय बारा द्यायचे ना इमानदारीने.
हा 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 बरोबर आहे.
याने फोन नंबर मा ब्लॅकलिस्टला टाकला.
मला मोबाईलचं जास्त कळतंय का?
पण नंबर काय मग कोणा कोणता तो नंबर? हा ब्लॅक लिस्ट काय टाकायचा मग? तुला कळत नाही ना मोबाईल, मग नंबर काय टाकायचा?
हा
ब्लॅक लिस्ट टाकायचा. फोन हा केला, फोन उचलला तू.
आता मला एकदा पण फोन आला नाही तर कसा उचलू मी?
आता आता ती कशी काय म्हणती मग?
बरं याची गाडी मा भायानी आठ दिवस फिरू द्या, पंधरा दिवस फिरू द्या का महिन्याने फिरू द्या, त्या मा भायाचा जाळ हो तिकडं, मा काही संबंध आहे का?
हां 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 नाही.
हं?
हा बरोबर. तो बायाचं तो बायाचं तो काय संबंध आहे?
याचं आणि त्याचे काय घेऊ देऊ, याने याने पाहिजे ना ती.
हा बरोबर. हा बरोबर.
मग त्याच्या बायाने पण माझे पैसे द्यायला पाहिजे ना गाडी फिरवलेले.
हा ते बरोबर आहे.
हा
असं नाही ना, तुम्ही एकत्रच आहे ना अजून. तो बाया तुम्ही एकत्र आहे.
मग आम्ही जरी एकत्रित आहे, मग आता मला बारा हजार याच्यावाले याच्याकडून घे नाही.
हा
याला त्याच्याकडून काय घेणं आहे, मला काय घेणं नाही.
हा नाही हा.
मग याचे बारा हजार,
बरं गाडी किती गाडी किती दिवस फिरवली तो?
मी आठ दिवस फिरवली.
याचे बारा हजार,
बरं किती दिवसभरात असे दहा किलोमीटर व्हायचे का?
जास्त व्हायचे.
बरं पंचवीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर, पन्नास किलोमीटरच्या गाडीला कमी कमी वीसचा ॲव्हरेज असेल ना?
हा. अठराच आहे.
बरं अठराचं अठरा दोन छत्तीस, अठरा तरी चोपन्न, तीन लिटर डिझेल गेलं तीनशे रुपयाचं.
हा.
किती दिवस हाकली?
हा, सारखे चार पाच चार पाच राऊंड व्हायचं की.
नाही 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 किती दिवस हाकली असं होतं?
आठ दिवस.
मग आठ त्रिक चोवीस, चोवीसशे रुपयाचं पेट्रोल झालं.
हा. त्याला टायरला झीज नाही. हा, मग मी राबलो ती गाडी चालवायला, त्याचं काही नाही.
काय? अरे हा पण मी काय म्हणतो गंगाराम, सहाशे रुपये चावला घसारा जर म्हणजे तीन हजार ते बरोबर.
हा. हा. हा.
आणि अजून काय?
आणि काय तीन दिवस मी काम केलं त्याचं काय?
मग ते तीन आणि हे तीन, सहा हजार कट.
हा. हा.
मग सहा मध्ये पंधरा मध्ये सहा गेले, नऊ राहिले की नाही?
बर.
नऊ नाही ना, बारा होते, बारा मधून सहा गेले.
अगं बरोबर बारा मध्ये तीन आता कसं? हा सहा गेले नाही ना, बारा मध्ये नाही ना, हा बारा बारा सहा गेले, मग सहा राहिले ना, मग सहा देऊन टाकायचे ना.
हम्म. मग मग मी याचे कट केले सांग. हम्म.
मग मी म्हणलं ना मी पैसे देईन, पण माझ्याकडे आता पैसे नाही तर मी काय करू?
कवा
आता कावळ्याना माणिक गिळला, नंबर ब्लॅकलिस्टला टाकला. हम्म?
सांग बरं, तू कॉन्टॅक्ट होऊन जाईल ना.
आणि मला म्हणतो मला म्हणतो मला तो भायाकून पैसे घ्यायचे. मग आता मा भाया का मी जर मागितले मायवाले त्याच्याकडून बारा घे नाही, तो म्हणणार आहे की मी देतो.
हा हा सांग बरं.
ते तुम्ही भाऊ भाऊ बघा.
अरे जे त्याचे यावर वेगळे त्यांचे.
मग तुम्ही बी ब- तुम्ही बी एकमेकांचं घेणं देणं ते तुम्ही बघा.
हा ते बरोबर आहे ना भाई.
हा का?
चार लोक कोणते गोळा केले तर असंच म्हणणार आहे ना.
मग मला जेव्हा पैसे येतील तेव्हा देईन ना मी.
तेव्हा आला का त्याचा फोन आला का?
नाही, हे जोडीदाराचा फोन आहे.
मग अच्छा.
हा.
मग का रे जोडीदाराचे कसे येते, जोडीदाराचे कसे येते,
हा, त्याचा फोन आता आला ना.
अरे मग काय का अरे पण तो तो आला नंबर ब्लॅक टाकी
मा का नाही येत?
ब्लॅक पडला असेल तो माझ्याकडून
ना, पडला असेल मग तुझं.
याच मी दुसरा तांगडा मोडून ठेवीन.
चुक.
नाही ना बाई, काय राहते पैसे पाहिजे ना, वाईट होऊ नका.
अरे किती मादरचोत लोक देऊन टाकाव ना पैसे मग.
हा.
काय राहते आपल्याला रोज तोंडावर तोंड आहे, प्रत्येकाला प्रत्येकाची गरज आहे. ए बात काय त्याच्या आईला त्याला बरं आता सुचला का फोन करायला. कोण जोडीदार आहे?
हा, केला बंद. हा.
कोण आहे?
हा, ते आहे जोडीदार गावातला नाम्या.
काय नाम्या ते बेवडं नामे काय तू कोणाची नंबर तुझा आहे?
हा, बेवडा नाम्या.
मग त्याच्याकडून घे ना पैसे द्यायला मला.
हा त्याच्या घरात तळे त्या नाम्या.
त्याला काय अर्धी प्यायला तो मला फोन करतोय.
हा का?
हा सांग बरं.
हा, अर्धीसाठी दे पाच पन्नास रुपये.
हा मग जे जे तुला पैसे देऊ शकत नाही, जे तुझ्या आठ दिवस गेले त्यांचे नंबर चालू आणि आमचे पैसे घेऊन आमच्या
हा,
हा हा माशी रे ते.
ब्लॉक लिस्टमध्ये. वा रे दुनिया.
आता ते च- हे बघ, हा- हात लावायची काय गरज आहे का?
हं?
ए
पैसे भेटतील का मग?
हात लावायची म्हणजे याच्या दोन टाकीन मी रट्टी.
नका काय गजरे काय त्याच्या मारल्यावर मारले मारल्यावर मारले काय मारित त्याला.
हं?
ए बरे
मला पैसे भेटले की देऊन टाकीन.
सहा हजार रुपये देऊन टाक तिचे.
का आम्हाला ये नाहीत?
अरे ते सहा दिवस
कामाला ये ना.
काम कामाला नाही.
जाय फेडून. बर.
नको.
नाही, आठ पंधरा दिवसांनी देऊन टाकेन पैसे मी.
का बरं आता नाक नाही राहिलं का माक कामाला यायला?
हा, हे हात उचलायला लागले आणि कसे काय हिच्याकडे कामाला जायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. मग ए तुम्ही काल हात उचलता रे, मग हात उचलला कुणी येईल का सांग बरं.
माक कामाला ये म्हणते तर हा कामाला यायला नाही म्हणतो.
हा.
नंबर मा ब्लॅकलिस्टमध्ये.
बर.
मग याच्या दुखण्याला मी पैसे देईल होते ना, माझी जीव तळायचं नाही, मा नंबर ब्लॅकलिस्टला टाकलं.
हा, तू शिर्डीला ॲडमिट झाला तेव्हा का?
हा, दवाखान्यात आ- आजारी होतो मी.
हां, याच्या इडं पाणी झालं होतं ना.
शिर्डीला छातीत ना.
हा.
दिले पैसे, मी कबूल आहे ना.
हा, तू तिकडे जाग्यावर जर गचाकला असता ना, मी म्हणले असते माय बुडाले.
हा.
म्हणजे मा- माझ्या मरणावर टपली.
नाही तर मग गचक, मी सोडून दिले माय पैसे.
हिच्या चा- चार रुपयासाठी मी गचकायचं.
नाही आज कस काय ग? अशी नाही का आशीर्वाद दे.
तळतळात घेऊ नको लोकांचा भाडू.
लेकरा बाळाची पाठी त्याची जाऊ दे. हा.
मी आठ पंधरा दिवसांनी देईन पैसे.
नक्की ना?
हा.
तुम्ही मध्यस्थी बरं का, त्यानं नाही दिले तुमच्या कोंगी.
नाही नाही, आज आता मध्येच ती फक्त ऐका, तुमचं व्यवहार झाले काय झाले ते मला काय माहिती.
नाही.
फक्त तुमचं काय चाललं होतं, दगड उचलला म्हणून मी वाचवलं त्याला, तुला धरलं का काय चाललंय तुमचं म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
हा, आताच्या व्यवहारात तुमच्यात मी राहील. हा, आता काय बोला बोला मोकळं बरं का काकाराम.
हा.
काय तो हिशोब आहे ना आता माझ्यासमोर आहे ना, हिशोब लावलाय तर सहा हजार निघाले तो, तर सहा हजार तिथे कधी जाणार तू?
हा. आठ पंधरा दिवसांनी भेटले की देऊन टाकतो.
आठ पंधरा दिवसाने?
हा.
तुला तर बरेच दिवस झाले देऊन पैसे.
भाऊ पण आला, बरं झालं.
कोणाचा?
हे काय माझा भाऊ आला.
आला का?
तुला हा चारा मी बारीक तोडून टाकायला लावले ना.
तू इकडे ये पहिलं.
हा.
मग तो वाला भाऊ आला तर काय- तो काय मला मारणार आहे काय?
हा.
हा.
मला मारणार आहे?
मारणार म्हणजे?
मग?
मग
गंग्या, मी काय म्हणून राहिलो तुला
हा.
नाही नाही, मला मारणार आहे का?
गंग्या, मी तो आईशी बोलू राहिलो.
हा.
हे चारा जो आहे हा बारीक तोडून टाकते तो देऊ दोन चार लावून तो आल्या. हा.
ती जाऊ दे, पहिले दोन चार लावायचं. ही काय आहे इथे बघ आता.
तुला जेवढा विचारतो तेवढं उत्तर दे. हे चाऱ्याचं तुला सांगितलं ना.
हा.
हा, का बरं बारीक तोडून टाकीत नाही तू?
ते टाकायचा होता तेवढ्यात हे इथं आले पैसे मागायला.
कशाचे?
ते नाही का दवाखान्याला पैसे घेतलेले?
कधी घेतले?
ते आता शिर्डीला दवाखान्यात ऍडमिट होतो ना मी.
हा का?
हा, दिले असते पैसे पण पण हे आहे ना माझ्या हात उचलायला लागले.
बर.
हात उचलायला नाही, मुंडकं दाबून टाकीन मी.
बघ.
हा का?
हा.
का बरं?
मी वाचवलं.
पैसे घ्यायचे मला त्याच्याकडून.
त्याच्याकडून पैसे घ्यायचे?
हा.
आणि तीन दिवस मी कामाला गेलो होतो अजून.
थांब थांब एक मिनिट थांब थांब, मी सांगतो थांब.
हम्म.
किती पैसे?
मायवाले पंधरा हजार.
पंधरा हजार.
पंधरा हजार आहे ना? ऐक, तीन दिवस हा कामाला आला, बरोबर?
हम्म. हम्म. तीन हजार कट केले.
हा.
म्हणजे हजार रुपये रोज दिला.
हा, हजार दिला.
आता पाचशे रुपये रोज नाही ना.
नाही, जाऊ दे, दिला हजार.
तुझी टो तुझी टोळी ना, हं?
हा. हम्म. हम्म.
तुझी टोळी आमच्या गाडीमध्ये घेऊन फिरलो सोयाबीन सोंगायच्या वेळेला,
हम्म. बरं बरं.
हा, सहा सात बाया होत्या,
हम्म.
बरोबर?
हम्म.
हा, सोयाबीन सोंगायच्या टायमाला ह्या मळ्यात जाय त्या मळ्यात जाय घेऊन हिंडलो.
दोन तीन माणसं होते मुकडदम.
हम्म.
हा, मग आम्हाला काय पैसे काय उतू चालले ते का?
हम्म.
आमच्या काय घरातून डिझेल पेट्रोलच्या काय आमच्या बापाच्या कंपन्या आहे काय?
हा, मग ज्या ज्याची गाडी फिरवली ना ते त्याला म्हणायचं.
हा हा,
ज्याची गाडी फिरवली ना त्याला म्हणायचं ते, मला नाही म्हणायचं. माझा काही संबंध नाही.
हा.
आ-
जसं तू तुझ्या भावाची एवढी बाजू घेऊन बोलू राहिला ना, तसं मा भाया आणि मा नवरा आम्ही एकमेकांची बाजू घेऊन बोलती नाही.
अय भाऊ, हे ना दोन तीन वेळा हात उचललेला आहे. मी आहे ना आता तर पैसा देत नाही. आणि जर तुला माझ्यावर कंप्लेंट करायची असेल तर कंप्लेंट कर.
तुला त्याला पाहिलं लई दादागिरी नको करू तू.
तू तू हात सोड बरं का,
हा तुला या बाय,
बाबा हो तुम्ही बाई माणूस
तू हात सोड बरं का.
हं, तुला काय वाटलंय?
असून ऐका आहे हो.
अय,
हो मी काय म्हणतो बाबा गजराबाई, तू असल बाई माणूस आहे, या हात उचलायचे काम नाही करायचे.
हं, नाही तर का बरं इतक्या टाइम तर तो तो मा- मला म्हणत होता पैसे देणार आहे मी पंधरा दिवसात.
हा सगळा का का- तुझ्या तुझ्या हातात
आता कसा म्हणतो मी, म्हणजे भावाला पाहून का?
हे तुझी हे तुझी दादागिरी ऐकून घ्या बाय.
तुला काय वाटलंय या बाय?
हा खाली ठेव खाली.
हा हं?
काय थांब एक मिनिट, टाकून बाय. हा टाकून बाय.
टाकून पाय म्हणजे खऱ्यानं टाकीन मी.
टाक.
तुला काय वाटलंय?
येडवली का काय? पैसे पळ काय मराठीत काय खून पाळी ते काय त्याचा?
पैसे दे, पैसे दे, पैसे.
नाही देत आता तर पैसे देत नाही बाबूराव मी.
का बरं? का बरं नाही देत?
तू शर्ट सोड बरं का,
का बरं नाही देत?
अरे गजराबाई तू सोड बरं का, बाबूराव
देत का बरं नाही?
ए गजरे,
सांगावेला समजून.
देत का बरं नाही?
अगं देतील पैसे, थांब ना, देतील.
देत का बरं नाही?
तू शर्ट सोड.
नाही नाही, आता आता पैसे न- आता देतील असं पैसे देत नाही, तुला
हा.
हम्म.
काय करायचं ते कर, कायद्याने कर.
बरं, जेडं दिसला ना कायदा बिदा मी नाही कायद्याला, मी कायद्याला विचारून पैसे नाही देईल. मी कायद्याला नाही गिनीत. हा, कायद्याला गिनायचा काही संबंध नाही.
हुकुमशाहीत राहते काय तू?
हुकुमशाहीचा काय संबंध आला आणि कायद्याचा काय संबंध आला? याचा आणि मा- याचा आणि माझी देव घेऊ,
हुकुमशाहीत राहते काय?
हा, बरोबर.
बरोबर. याचे तीन हजार रुपये मी कट करायला तयार आहे, हजार रुपये रोज द्यायला तयार आहे. माझ्यावाले विश्वासानं मागा केसाने काला गळा कापायचा?
बरोबर.
विश्वासाने पैसे घेतले ना तो दुखण्याला, माझ्या विश्वासानं पैसे दे.
बरोबर आहे.
मग विश्वासानं
आणि मला कायदा
अरे बरोबर आहे.
वागायचं होतं ना
अरे याचे पैसे होते म्हणून तू नीट झाला.
हम्म?
आपण.
तो काय रताळ होते रे, काय
कायदा आणि हुकुमशाही.
हा नाही पण तिनं तिनं सुद्धा नीट वागायचं होतं ना.
रताळ होतो आक? हा?
खुशाल गचुंडी धरती.
बाबूराव हे बा, बाबूराव
बर तू काय, तो काय म्हणणे कायद्याने का?
तो काय म्हणत आहे?
बाबूराव ऐका, हे बा, तिने पैसे दिले आम्हाला, हे बा, तो मरणाच्या दारात होता, त्याला पैसे दिले, आम्ही कबूल आहे, आम्ही नाही म्हणत नाही.
हा हा बरोबर.
हा नाही ना कबूल, हा नाही ना कबूल, तो दगडच टाकीन मी.
मी कबूल आहे, मी म्हणलंय काय पैसे दिले नाही म्हणून?
हा
म्हणलंय का
तो बी कबूल आहे, तो बी कबूल आहे, पैसे दिले, पैसे दिले.
दिलेत पैसे?
इतकं तर काय म्हणलं, देणार नाही मग.
काय अ, देणार नाही म्हणलंय, पण मी दिले नाही म्हणलंय का?
हा मग तू मारू राहिली मग त्याला तो काय म्हणत,
तो टेन्शन मध्ये गेला बोलून, तो तू त्याच्या दगड उचलला ना.
याला परत ऍडमिट करू का?
नाही नको आता, काय त्याच्यात राहिले तरी काय.
तुला काय वाटलं तुझ्या छातीत पाणी होईल होतं, दोन टाकीन वाल्या.
अय, सगळं सांगते बरं का तू,
ए, तू एक.
तुला नको बरं का, तुला काय करायचं ना कायद्याने कर.
तू बाय माणूस आहे म्हणून.
हा हा हे जे हे जे तुझं हे चालू रे हात उचलायचे काम, हा हा ही कायद्याने कर, आम्ही नाही घाबरत.
कायद्यानेच करते, तुला बी कायदाच दाखविते मी. हम्म, कायद्याने दाखविते तुला. पण तू जर गावात कुठे बी जर दिसला ना,
बस बस त्याच्यावर नको.
हा हा जा जा जा.
तुला जर नाही झाडाला टांगला तर काय मग मी. हा हम्म, करते कायद्यानेच आता.
अरे एवढा एवढा जीव त्याचा, त्याच्यावर दादागिरी करून राहिली. गंगाराम जाऊ दे मरू दे, थांब बाबूराव सांगतो मी काय काय झालं.
हा
बाबूराव भाई काय झालं माहितीये का, याला ती काय म्हणली, गंगारामला बोलली का तुम्ही गंगाराम, तुम्ही तीन दिवस माझ्याकडे कामाला, तीन दिवस मी तुमच्या कामाला. हा, ही आली का? ही आली नाही कामाला. त्या गोष्टीला झाले पाच वर्ष.
हो.
बरोबर आहे का नाही?
हम्म.
हा, मग हे पाच वर्ष पूर्वी पाच वर्ष पूर्वीच सांगायचं ना का मला पैसे देण्याचं माकडं कामाला.
हां.
जुन्या गोष्टी बरोबर गरज नाही ना.
आणि पाच वर्षानंतर आता उकरून काढायला लागले.
चुकीचं आहे तिच्यावाला ते. जवळच्या पोळ्या तेव्हाच घेऊन राहतं ना.
हा मग
बरोबर का?
मग ते पटलं का त्याला?
जा द्या सोडा बाय. तिला मी सांगा दोन शब्द आणि तुम्ही मावाला ऐका आणि तिलाही सांगा वाटलं तर जेव्हा येतील तेव्हा देतील ते. द्या सोडा विषय.
नाही नाही बाबूराव, काही हो, आम्हाला आता पैसे द्यायचे
पैसेच द्यायचे नाही.
नाही.
हा.
नाही, अजिबात नाही, आम्ही देणारच नाही.
पैसे तर देणार नाही आता.
आम्हाला बुडवायचे.
काही हिशोब लावून काय सहा हजार राहिले फक्त. सहा हजार देऊ टाका काल बस. बाय माणसाचं काम पडलं.
नाही नाही, सहा रुपये नाही देणार तर.
बाय माणसाचं काम पडलं भाऊ. हां.
कोणाचं पडो, आम्हाला ना बाबा जाऊ दे, मरू दे.
हो.
जा तुम्ही, तिला काय बोलू नका म्हणू नका. तिला आम्ही पैसे द्या रुपये देणार नाही.
हे बघ, हे मला काय करायचं, मी काही तुमचं चाललो होतं रानामध्ये इकडं, तर तेवढं दिसलं काय म्हणलं गंगारामला कवर मार राहील.
मला येऊ दे, गाडी आणला असेल तेव्हा दे मग चला.
गाडी नाही आणली आता.
मग चला आपल्या गाडीवर जाऊ.
चल कुठे गाडी जाऊ.
खुशाल मारते काय, हात उचलते. हा, कुठं भेटल तिथं बघते म्हणते होय. बर बर बघू. हा याला मी हा तर मग तुझ्यावर सुद्धा मी हात उचलेन, मग बाई माणूस बघणार नाही काय नाही. मरू दे, जनावर उठले, ह्यांना पाणी पाजलं पाहिजे पहिले.
तर जय महाराष्ट्र भावानो, तर सध्या मी चाललो होतो आपल्या नाशिक त्र्यंबकेश्वरला जात असताना मी कॉल केला होता त्यांना, जे की अ, गजराबाई यूट्यूब चॅनल, त्यांना मी मोबाईलवरच भरपूर दिवसापासून बघत होतो. मला असं वाटलं नव्हतं की अ, भाऊराव भाऊ यांना भेट होईल का नाही अचानक, पण अचानक मध्ये डायरेक्ट भेट झाली. तर अ, बोला आता.
तर मित्रांनो बघा, आमचं शूट चालू असताना गावगाडा या चॅनलचं तर फॅन भेटायला आले आम्हाला. तर त्यांचं जर सांगायचं जर म्हटलं तर ते आज सायकलीवर प्रवास करतात आणि नेपाळ पुरा महाराष्ट्र फिरले ते. एक राज्य झालं ना पूर्ण, एक राज्य पूर्ण झालेलं आहे त्यांचं, सायकलीवर प्रवास करतात ते.
हो.
आणि त्यांचा आज नाशिक आणि त्र्यंबकेश्वर हा दौरा आहे सायकलीवर. तर त्याने आमचं कॉन्टॅक्ट केल्यानंतर, गाजराबाईचं कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तर आम्ही शूटमध्ये असताना मग ते इथं आले. तर ते म्हणाले बाबरावांची भेट झाली, तर त्यांना बरं वाटलं. आणि असे फॅन लोक आपल्याला भेटत असतात प्रत्येक ठिकाणी जाऊन. तर चांगले कामं करत चला, चांगल्या कामामध्ये सगळंच चांगले लोक आपल्याजवळ येत राहतील.
मित्रांनो, आणि असेच कामं करीत चला. दादा, असाच प्रवास तुमचा पण तुम्हाला लाभो, तुम्ही पण असेच हे करत चला.
हो, धन्यवाद. हो. नाही.
नमस्कार मित्रांनो, मी तुमची सगळ्यांची लाडकी गजराबाई. ही आमची सगळ्यांची यूट्यूब कलाकारांची टीम. हे बाबूराव, ह्या काजलताई, हे आमचे गंगाराम आणि हे आमचे समाधान कंदे आणि विशाल सर पण आहेत, पण ते शूट करताय. हे आमचे समाधान कंदे भाऊ, हे कोपरगावचे आहेत.
त्यांचे
हे सायकल रायडर आहे आणि हे खूप म्हणजे अ, प्रवास करतात. खूप छान व्यक्तिमत्व आहे. सगळ्यांनी त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम आहे, सर्च करा, त्यांना लाईक करा, कमेंट्स करा, छान छान प्रतिक्रिया द्या. आणि आमच्या सगळ्या यूट्यूब कलाकारांकडनं मी त्यांना भावी वाटचालीस अ, या ठिकाणी अ, काँग्रेस करते की भगवती त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो, असाच ते जीवनाचा प्रवास करत राहो आणि वेळोवेळी त्यांच्यावरती येणारे संकट, प्रॉब्लेम्स भगवती त्यांना त्यांचे सॉल्व करत राहो. आणि पुढच्या भवितव्यासाठी आणि पुढच्या अ, पथक्रमणासाठी मी त्यांना या ठिकाणी आमच्या सगळ्या कलाकारांच्या वतीने काँग्रेस करते.
धन्यवाद.
तुमचं इंस्टाग्राम I D आणि यूट्यूब चॅनलचं नाव सांगा.
तर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे एम एस सतरा रायडर आणि इंस्टाग्रामला एम एस सतरा रायडर सतरा.
त्यांनाही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा मित्रांनो.
धन्यवाद.